श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार. प्रत्येकजण केंद्रात जाईल, मठात जाईल, स्वामींना भरभरून आशीर्वाद मागतील. सगळ्यांना नम्र विनंती की आपल्या सगळ्यांसाठी जेव्हा कधी हात जोडाल एकट्यापुरतं मागू नका. सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांना, अगदी सगळ्यांसाठी आपण मागायचं म्हणजे आपलं त्याबरोबर आपोआपच चांगलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 14 ऑक्टोबरला आहे पितृ अमावस्या आणि त्याविषयीचीच माहिती देणार आहे. घरात अशा 4-5 वस्तू तुम्हाला जाळून त्याचा चांगला धूर करायचा आहे, ज्या गोष्टी तुम्ही केल्यानंतर तुमच्या घरातली निगेटिव्हिटी तर सगळी निघून जाईल, त्याशिवाय पितृदोष कायमचा नष्ट होईल. म्हणजे एक वर्ष तुम्हाला पुन्हा कधीच त्रास होणार नाही, पण किमान एक वर्ष तरी पुन्हा जास्त काही तुम्हाला करावं लागणार नाही. असे काही उपाय आणि एक 2-3 सेवा तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आपल्याला एक मातीची पंती किंवा तांब्याचं तामण असं काहीतरी घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला धूर जाळ करता येईल. तुमच्याकडे असेल तर शेणाची गौरी, ज्याला शेणकूट म्हणतो वाळलेलं, ते घ्यायचं आहे. सगळ्यात आधी ते प्रज्वलित करायचं आहे. ते नसेल तर कोळसा, या दोन्हीपैकी काही नसेल तरीही चालेल. पुढे मी तुम्हाला सांगते की या शेणाच्या गौरीवर किंवा ह्याच्यावर कोळशावर काय काय जाळायचं आहे. या पाचही वस्तू ज्या आहेत त्या घरातली निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी, पितृदोष जाण्यासाठी आणि घरामधलं सगळं काही तुमच्या ओरा जो म्हणतो आपण, वाईट ओरा, जो बॅड ओरा, ज्याला आपण क्लीन नाही म्हणत, की काही ना काही वाद होणे घरामध्ये, कटकटी होणे, अशांतता वाटणे, अमावस्या पौर्णिमेसारख्या दिवशी भांडणे होणे, आजारपण येणे, या सगळ्या गोष्टी जेणेकरून तुमच्या निघून जातील. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक साधारण 10 ते 12 कापराच्या वड्या. 10 ते 12 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर सगळीकडे मिळतो, 99% भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. अगदीच नाही मिळाला तरी इलाजच नाहीये तर तुम्ही वापरू शकता. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या दोन्ही याच्यावर सुद्धा तुम्ही नुसतं भीमसेनी कापूर सर्च केलं तर मोठे मोठे किलो किलोचे पाकिट सुद्धा मिळतात आणि धार्मिक वस्तूंच्या दुकानात सुद्धा भीमसेनी कापूर हा सहज मिळतो. जो गोल कापूर असतो त्यामध्ये प्लॅस्टिक मिक्स असतं आणि जो भीमसेनी कापूर असतो तो झाडापासून काढलेला ओरिजिनल, ज्याला कोणताही आकार नाही, चौकोनी त्रिकोणी कशाही त्याच्या वड्या असतात, म्हणून त्याला जास्त महत्त्व आहे, कारण तो भीमसेनी कापूर आहे. त्या कापराच्या आपल्याला 8 ते 10 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 4 इलायची, 4 वेलदोडे, 4 वेलची ज्याला आपण म्हणतो ते घ्यायचे आहेत, 4 लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला 4 चिमूट म्हणजे 4 अशा चिमूटभर मोहरी घ्यायची आहे, पिवळी किंवा काळी कोणतीही चालेल. आणि जाड मीठ, ज्याला मोठं मीठ म्हणतो, ते 4 चिमूट घ्यायचं आहे. तुमच्याकडे मोठं मीठ नसेल तर तुम्ही नेहमी जे वापरतात, जे कोणतं जेवणात वापरतात ते मीठ घेतलं तरी चालेल. आता सगळ्यात आधी गौरी म्हणजे शेणाची शेणकूट किंवा कोळसा जे काही आहे ते जाळून घ्या. ते नसेल तर सगळ्यात आधी कापूर पेटवून घ्या. कुठं करायचा हा विधी, तर तुम्हाला हा घरात हॉलमध्ये तुमच्या मध्यभागी बसून करायचा आहे आणि त्यानंतर याचा धूर सगळा पसरवायचा आहे. बसायचं, ओम पितृदेवताय नमः म्हणत तुम्हाला अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर ओळीनं त्याच्यामध्ये कापूर पेटवला की वेलची, वेलची घातली की लवंगा, लवंगा घातल्या की मोहरी, मोहरी घातलं की सगळ्यात शेवटी मीठ. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः असं म्हणत तुम्हाला फक्त हे सगळं साहित्य टाकायचं आहे. त्याचा चांगला धूर तयार झाला की तुम्हाला तो अख्ख्या घरभर ओम पितृदेवताय नमः म्हणत पसरवायचा आहे. हा धूर केल्यानंतर तुमच्या घरातली जी काही एनर्जी असेल, ज्या 15 दिवसातली आत्तापर्यंतची वाईट एनर्जी, तुमच्याकडून काही चुकलं माकलं असेल त्यामुळे पितृ नाराज असतील किंवा तुमचे पितृ अजूनही कुठेतरी अडकलेले असतील, त्यांना मुक्ती मिळण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. दुसरं म्हणजे कर्पूर होम, जो मी गेल्या महिन्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. ज्यांना हा वरचा विधी म्हणजे आत्ता सांगितलेला विधी जमणार नाही त्यांनी साधा एक नारळ घ्या, पाण्याचा नारळ घ्यायचा, त्याच्या शेंड्या न काढता त्याच्यावर 7 कापूर ठेवायचे, एक एक करून, एकदम 7 नाही, नाही तर खूप मोठा जाळ होतो. एक कापूर ठेवायचा आणि घरामध्ये सगळीकडे फिरवायचा, तो विजत आला की दुसरा टाकायचा. असं करत करत तो नारळ मुख्य दरवाजापासून सुरुवात करून पूर्ण घरामध्ये फिरवायचा. आता जो पहिला विधी सांगितलेला आहे त्याचा धूर सगळा करून झाला की उरलेले साहित्य कोणत्याही बाहेरच्या झाडाला किंवा कचऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि जो कापूर होम केलेला नारळ आहे सगळ्या खोलीतून नारळ फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थाय नमः किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः. अमावस्या आहे, पितृ अमावस्या आहे, जास्त करून पितृंचं नाव घ्यायला विसरू नका. पितृंचं नाव घेत घेत नारळ सगळ्या घरभर फिरवा, त्याचा धूर सगळ्या घरभर फिरवा आणि शांत देवापुढं तोंड हातपाय धुवून बसा, स्वामींना मुजरा करा आणि माझ्या घरातले सगळी संकटं टळू देत, पितरांचे दोष असतील तर ते निघून जाऊ दे, माझ्या पितरांना सुटका मिळू दे, माझे पितृ जे कोणी आहेत त्यांनी माझ्याकडून न कळतपणे काही चूक झाली असेल तर त्यांनी मला क्षमा करू दे, अशी स्वामींपुढं बसून, कुलदेवी पुढं बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अमावस्या दिवशी जाळ्या जळमट घर झाडायला विसरू नका. काने कोपरे, मुख्य दरवाजा, तुमच्या कड्या, ट्यूबलाईट जे काही आहे, तुमचं डेली रुटीनमधली जी काही स्वच्छता आहे ती सोडून इतर स्वच्छता या दिवशी तुम्हाला अवश्य करायची आहे. मीठ पाण्यामध्ये घालून संपूर्ण फरशी पुसायची आहे. थोडा मीठ घाला, थोडीशी कापूर आणि थोडी हळद घाला. या 3 वस्तू घालून सबंध घराची फरशी तुम्हाला पुसून घ्यायची आहे. यामुळे सुद्धा घरातलं वातावरण अतिशय सुंदर होण्यास मदत होते, कारण यामुळे जंतू तर निघून जातात, शिवाय नकारात्मकता सुद्धा निघून जाते. पुढची गोष्ट म्हणजे दरवाजा स्वच्छ पुसून त्याच्यावर गोमूत्र आणि हळदीने स्वस्तिक आणि ओम काढायला विसरू नका. हळदीचं लेपन सुद्धा उंबऱ्यावर करून तुम्हाला दरवाजामध्ये संध्याकाळच्या वेळेत एक दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला तोंड करून संध्याकाळच्या वेळेत एक दिवा पित्रांच्या नावे आपल्याला त्या दिवशी शेवटचा म्हणजे या वर्षातला शेवटचा दिवा लावून आपल्याला पितृदेवता नमः आणि काही स्तोत्र सांगते ते म्हणायचे आहे. अमावस्या दिवशी कोहळा बांधायला सुद्धा खूप महत्व आहे. पहिला कोहळा खराब झाला असेल तर दुसरा, ज्यांनी नवीन बांधणार आहेत त्यांनी कोहळा आणा, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, देवापुढे ठेवा, त्याला हळदी कुंकू व्हा, माझ्या घराचं रक्षण होऊ दे, माझ्या घरावर कुणाची वाईट नजर लागू नये अशी प्रार्थना करा आणि तुम्हाला तो कोहळा लाल कपड्यात बांधून हॉलच्या आतमध्ये किंवा शिंगाड्यामध्ये, त्याची एक स्टँड मिळतं बघा, दोऱ्या दोऱ्यांचं स्टँड असतं, कापडापेक्षाही शिंगाड्यामध्ये जर बांधून हॉलच्या आतमध्ये उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला, बाहेर कोहळा बांधायचा नाही, आतमध्ये हॉलच्या उजव्या हाताला कोहळा बांधायचा. तुमच्या घरातलं, तुमचं घर आपण म्हणतो ना की फिल्टर झाल्यासारखं काम कोहळा करतो. तो खराब झाला की त्वरित काढायचा, त्यातनं पाणी गळताना दिसलं की तो लगेच काढायचा आणि लगेच त्याच दिवशी किंवा शनिवारी लगेच बदलायचा. या दिवशी सेवा काय करायच्या आहेत तर संक्षिप्त पारायण भागवत संपूर्ण तुम्हाला या दिवशी जमलं तर, शक्य असेल तर करा. श्री सुक्ताचे पठण करा, म्हणजे आपली लक्ष्मी प्राप्तीची सेवा होईल. पितृ अष्टक, पितृस्तोत्र आणि पितृमंत्र ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला जप 108 वेळा करायचा आहे आणि पितृंच्या नावाने सांगितल्याप्रमाणे दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिणेकडे वात करून मातीची कणकेची पणती करून त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं किंवा तूप घालून दिवा लावून त्यात चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घालायचे आहेत. अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. काळ्या तिळाचे दान करायचे आहे. तुम्हाला जमतील त्या वस्तूंचे दान या दिवशी चप्पल, छत्री हे दान एखाद्या तरी व्यक्तीला करायचे आहे. या सगळ्या सेवांमुळे तुमच्या घरामध्ये भरभराट येईल, नकारात्मकता निघून जाईल, पितृदोष कायमचा दूर होईल. अजूनही एक व्हिडिओ तुम्हाला अमावस्येचा येणार आहे, त्यामध्ये पुढचे उपाय सांगेन. आत्ता हे सांगितलेल्यापैकी काही ना काही तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल. हे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्याला लगेच जरी इफेक्ट जाणवला नाही, आज केलंय की उद्या काही जाणवलं नाही तरी तुम्हाला थोडं थोडं करत चांगले इफेक्ट या सगळ्या सेवेचे जाणवतील. ह्याची शाश्वती तुम्हाला मी देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.